झेडपी शाळेत मुलांचा प्रवेश तर मालमत्ता, ग्राम गितला, उमर खेल या प्रवेश मालमत्ता कर माफ पोफाडी ग्रामपंचायतने घेतला महत्वपूर्ण शाळेची पटसंख्या वाढावी यासाठी शिक्षण विभागाकडून प्रयत्न केले जात आहे जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेतल्यास मालमत्ता पाणी कर माफ करण्यात येईल असा ठराव पोफाडी ग्रामपंचायतने घेतला आहे या उपक्रमाने तालुक्यात कौतुक केले जात आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थी पटसंख्या वाढावी गावातील विद्यार्थी शाळा सोडून जाऊ नये उपस्थिती संख्या सर्वाधिक असली पाहिजे यासाठी पोफाडी वसंत नगर शाळेत नवीन प्रवेश घेण्यात पालकांचा दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा घरपट्टी व पाणीपट्टी पूर्ण कर माफ करण्यात येईल असा ठराव पोफाडी ग्रामपंचायतने घेतला आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थी संख्या वाढवण्याकरिता पुढाकार घेणारी पोफाडी तालुक्यात एकमेव ग्रामपंचायत ठरली आहे रेखा संतोष रावसागर ग्रामपंचायत पोफाडी सरपंच जिल्हा परिषद शाळेतील घटती विद्यार्थी संख्या बघता आम्ही असा ठराव घेतला आहे की जिल्हा परिषद शाळेमध्ये जे विद्यार्थी पहिल्या वर्गात प्रवेश घेतील अशा सर्व पालकांच्या मालमत्तेवरील घरपट्टी पाणीपट्टी चालू वर्षाचा पूर्ण कर माफ केल्या जाईल धन्यवाद